सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
खानाने मोर्चा वळविला, मोर्चा वळविला. खान चालला बघा वाईला आणि कृष्णा तीरानं खान वाईला येऊन पोचलेला आहे.
शिवाई वाचनालयाची शिवजयंतीनिमित्त शिववंदन अभिवादन सायकल मोहीम उत्साहात संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णवव्या जयंतीनिमित्त शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस व पलूस सायकलिस्ट क्लब पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेली शिववंदन अभिवादन सायकल मोहीम पलूस तळबीड वसंतगड पलूस अत्यंत उत्साहात, शिस्तबद्ध व प्रेरणादायी वातावरणात पार पडली. या मोहिमेची सुरुवात गुरुवार एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी ठीक सहा वाजता शिवतीर्थ पलूस येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. यावेळी जय शिवराय, जय जिजाऊ, हर हर महादेव अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. ही सायकल मोहीम पलूस येथून कुंडळ, ताकारी, भवानीनगर, शेनोली स्टेशन, कराड मार्गे तळबीड, पुढे वसंतगड आणि परत पलूस अशी सुमारे सव्वाशे किलोमीटर अंतराची होती. या मोहिमेत लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस, कुंडल सायकल ग्रुप तसेच पलूस, कुंडळ व ईश्वरपूर परिसरातील अनेक सायकलप्रेमींनी सहभाग घेतला. या उपक्रमात लकी विद्यामंदिराचे प्राचार्य अनिल सावंत, पलूस सायकलिस्ट क्लबचे सचिन निकम, कृष्णा केसकर, सुनील गुरव, अथर्व पाटील, विराज माळी, ॲडव्होकेट महेशकुमार चौगुले, आदित्य माळी, महेश मदने, पृथ्वीराज पाटील, संपतराव पवार, राजेंद्र नलवडे, राजेंद्र पवार, संजय जाधव, कुमार पाटील, डॉक्टर संतोष देसाई, श्रीविद्या देसाई यांच्यासह हिम्मतराव मलमे आदींनी सहभाग घेतला. तळबीड येथे पोहोचल्यानंतर सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीस्थळी अभिवादन करण्यात आले. सरसेनापती हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रमी सेनानायक असून स्वराज्याच्या अनेक मोहिमांमध्ये त्यांनी मोलाची भूमिका बजावली. मराठा सैन्याच्या शिस्त, धैर्य व युद्ध कौशल्याचे ते प्रतीक मानले जातात. यावेळी तळबीड येथील ग्रामस्थ व सेनापती ट्रॅव्हल्सचे मालक यांनी सायकलस्वारांचे अत्यंत उत्साहात स्वागत केले. शिवजयंतीनिमित्त आरती, शिवरायांच्या पराक्रमाची आठवण आणि प्रेरणादायी वातावरण अनुभवायला मिळाले. यानंतर सर्व सायकलस्वारांनी वसंतगड या ऐतिहासिक गडकोट किल्ल्याला भेट दिली. वसंतगड हा सातारा जिल्ह्यातील एक प्राचीन व रणनीतिकदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्याच्या संरक्षणासाठी त्याचे विशेष महत्त्व होते.
या गडावरून परिसरावर लक्ष ठेवणे सोपे होत असल्याने तो लष्करी दृष्टीने महत्त्वाचा गड मानला जातो. गडावरील ऐतिहासिक वास्तू, तटबंदी व परिसर पाहून सहभागी सायकलस्वारांनी गडाचा गौरवशाली इतिहास जाणून घेतला. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या संदेशासह इतिहास प्रेम, आरोग्य जाणीव व पर्यावरण संवर्धनाचा सुंदर संगम या मोहिमेतून साधला गेला. शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून आरोग्य, शिक्षण, पर्यावरण व सामाजिक ऐतिहासिक प्रबोधनासाठी विविध उपक्रम राबविले जात असून गेली पाच वर्षे ही शिववंदन अभिवादन सायकल मोहीम अखंडपणे सुरू आहे. यापूर्वी पन्हाळगड, पावनखिंड, अजिंक्यतारा व प्रतापगड येथे अशाच प्रकारे मोहिमा राबविण्यात आल्या आहेत. यापुढेही सर्वांच्या सहकार्याने ही प्रेरणादायी परंपरा सुरू ठेवली जाणार असल्याचे वाचनालयाचे अध्यक्ष हिम्मतराव मलमे यांनी सांगितले. या विस्तृत मोहिमेचे नियोजन व संयोजन सचिन निकम व हिम्मतराव मलमे यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर करत इतिहासाला वंदन करणारा आणि आरोग्य व पर्यावरणाचा संदेश देणारा हा शिवजयंती सोहळा नागरिकांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरला. जय जिजाऊ, जय शिवराय.
तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा नव्याण्णव पंचाहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.